त्याच्यामध्ये एम वाय हे समीकरण जे आहे तर ते जास्त महत्त्वाचं ठरलं. एम वाय म्हणजे मुस्लिम यादव असं नाही, मुस्लिम यादव हे आर जे डीसाठी काम करत होतं, पण एम वाय म्हणजे महिला आणि युवा, ह्या ज्या दोन गोष्टी आहेत या इंडिया एन डी अलायन्सच्या बाजूने म्हणजे एन डी एच्या बाजूने काम करत होत्या. या निवडणुकीमध्ये बिहारच्या राजकारणात पाच I P S उमेदवार होते की जे आपलं नशीब आजमावत होते आणि त्यापैकी एक महाराष्ट्राचे म्हणजे फार मोठे I P S अधिकारी असलेले किंवा ज्यांचं नाव बिहारमध्ये मोठ्या प्रमाणावर सिंघम असं घेतलं जात होतं, असे आपले माजी मंत्री असलेले विजयकुमार शिवतारे यांचे जावई श्री शिवदीप लांडे हे बिहारमधून निवडणूक लढवायला लढवत होते, परंतु त्यांचा पराभव झाला. पाच I P S अधिकारी जे निवडणूक लढवत होते त्याच्यामध्ये फक्त एक जे आहे मिश्रा नावाचे अधिकारी, ते भाजपकडून निवडणूक लढवत होते, त्यांनाच फक्त तिथे यश मिळालं. मैथिली ठाकूरच्या बाबतीत बोलायचं झालं तर ती उत्तम गायिका आहे, उत्तम संगीतकार आहे आणि बिहारची जी मैथिली आणि भोजपुरी आणि हिंदी खास करून ज्याला म्हणतो आपण की पारंपरिक लोकसंगीत आणि भजन संध्या ही तिनं बिहारची ओळख म्हणून संपूर्ण देशभरामध्ये आणि त्याच्याही पलीकडे स्प्रेड केलेली आहे.
नुकताच बिहार निवडणुकीचा निकाल काल जाहीर झालेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत श्रीकांत देशपांडे सर जोडले गेले आहेत. ते पॉलिटिकल अनालिस्ट असून आपल्यासोबत आज संवाद साधणार आहेत. तर सर, या निकालावर तुमचं मत तर आपण जाणूनच घेणार आहोत, पण त्याआधी तुमची पहिली प्रतिक्रिया यावर काय होती?
बघा, असं आहे की बिहार निवडणुकांचा जो निकाल आहे तर तो खरं म्हणजे अनपेक्षित असा निकाल नाही. सगळेच सर्वेक्षण एजन्सीज जे आहेत तर त्या बिहारमध्ये एन डी एचं सरकार येईल असं सांगत होत्या. फक्त एक एजन्सी होती पोल डायरी, की त्यांनी सांगितलं की बिहारमध्ये एकशे चौऱ्याऐंशी दोनशे नऊपर्यंत जागा येऊ शकतील आणि तो एक अंदाज जो आहे तो अगदी बरोबर ठरलेला आहे. याचं कारण असं आहे की बिहारमध्ये कास्ट पॉलिटिक्स जे आहे तर ते प्रभावी आहे आणि लोक पक्ष उमेदवार यापेक्षा त्याची कास्ट किंवा त्याची जाती, आपल्या जातीचा माणूस या पद्धतीचं मतदानाचा जो पॅटर्न आहे तो बिहारमध्ये गेले कित्येक दशकं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती जे आहे तिथे उमेदवारांची निवड असेल किंवा पक्षनिहाय आघाड्या ज्या आहेत तर त्यांच्यामध्ये असलेला समन्वय असेल किंवा समन्वयाचा अभाव असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण मॉनिटर करत होतो गेल्या कित्येक दिवसांपासून. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर असं जे दिसत होतं चित्र की त्याच्यामध्ये हा एक महत्त्वाचा मुद्दा एक ठरला की जसं मध्य प्रदेशमध्ये लाडक्या बहिणींनी शिवराजसिंह चौहान सरकारला फार थंबिंग मेजॉरिटी दिली, महाराष्ट्रामध्ये दीड हजार रुपये दरमहा देत असताना मोठ्या प्रमाणावर म्हणजे दोनशे चौतीस जागांवरती महायुतीचे उमेदवार जे आहेत ते विजयी झाल्याचं आपण पाहिलं. हरियाणामध्येही अशाच स्वरूपाची लाडली बहना योजना आणली होती आणि सेम त्याच धर्तीवरती जे आहे ते बिहारमध्ये दहा हजार रुपये थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये गेले, खास करून महिला उमेदवार महिलांच्या खात्यामध्ये.
आणि काय असतं की या देशातली अर्धी जनसंख्या, लोकसंख्या जी आहे, मतदारसंख्या जी आहे ती महिलांची आहे. आणि आजवर काय होतं की आपण पुरुष मतदारांना गृहीत धरत होतो, महिला मतदार हा सगळ्यात मोठा घटक आहे. तिला तिचं स्वतःचं मत आहे, स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. ही बाब जी आहे तर ती राजकीय पक्ष जवळपास विसरत चालले होते. पण या घटनेनंतर आता त्यांना त्याचं मोल लक्षात येईल की महिला पुरुष सांगतात तसंच मतदान करतील असं आता राहिलेलं नाही. भलेही ती तुम्हाला सांगताना सांगेल की तुम्ही सांगाल त्या पद्धतीने मतदान होईल, पण प्रत्यक्षात आत गेल्यानंतर ती कोणाला मतदान करतील या गोष्टी जास्त मॅटर करतात. आणि मला असं वाटतं की बिहारमध्ये जे आहे ते साधारणपणे आठ, काही जिल्ह्यांमध्ये आठ टक्के महिला मतदारांनी अधिक प्रमाणात पुरुष मतदारांच्या अपेक्षेत मतदान केलं आहे. आणि काही जिल्ह्यांमध्ये साधारणपणे हा आकडा चौदा टक्क्यापर्यंत जातो की पुरुष मतदार शंभर असतील तर महिला एकशे चौदा महिला मतदारांनी मतदान केलं. ही अधिकृत आकडेवारी आता उपलब्ध आहे. म्हणजे महिलांचा हा जो वाढीव टक्का आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आणि निर्णायक ठरला एन डी एच्या बाजूनं. दुसरं असं की लालू प्रसाद यादव यांच्या कार्यकाळात जे जंगल राज होतं, हा जो नरेटिव्ह होता की पटना में आप शाम के सात बजे यदि आप आदमी भी है तो नहीं घूम सकते, हा जो नरेटिव्ह होता आणि ती त्या काळातली परिस्थिती असेल, पण तो काळ पाहणारा मतदार आता फार कमी प्रमाणात शिल्लक आहे. कारण जो नवीन मतदार आहे, युवा मतदार आहे, फर्स्ट टाईम वोटर आहे, त्यांनी हे सगळं बघितलेलं नाही आहे. कारण हा ही घटना सगळी जी आहे ही वीस पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आता त्या मतदारांनी ते पाहिलं नाही. पण हा जो एक नरेटिव्ह आहे तो भाजपानं कायम चर्चेत ठेवला, जिवंत ठेवला की जंगलराज येईल, जंगलराज येईल. आणि त्या काळामध्ये जागती झाली होती किंवा ज्याला आपण म्हणू की लोकांना त्याचा त्रास झाला होता, हे सत्य परिस्थिती आहे. संध्याकाळी सात नंतर पटनामध्ये लोक फिरू शकत नव्हते, ही अगदी सत्य परिस्थिती त्या काळातली आहे. मी आता स्वतः बिहारमध्ये गेल्यानंतर मी जेव्हा गांधी मैदान परिसरात पटनामध्ये फिरत होतो तर तिथे असलेल्या लोकांशी जेव्हा चर्चा केली तर त्यातले ज्याचं वय पन्नास पंचावन्न आहे अशा व्यक्तींनी ही गोष्ट मान्य केली की बाबा हे सत्य आहे आणि जर ते यायचं नसेल तर आर जे डीला बहुमत मिळता कामा नये, अशी जी एक भावना तयार करण्यामध्ये एन डी ए अलायन्सला यश मिळालं. मला असं वाटतं की आता सगळ्याचा एकत्रित परिणाम हे बिहारमधलं जे यश एन डी ए आघाडीला मिळालं हा त्याचा एकत्रित परिणाम आहे असं मला वाटतं.
सर, आतापर्यंत जातीय समीकरणांवर आधारित असलेल्या बिहारच्या निवडणुकांचे स्वरूप बदललेले आहे का असं तुम्हाला वाटते का?
मग असं आहे की बिहारमध्ये जातीय राजकारण होतं ही सत्य गोष्ट आहे आणि मला असं वाटतं की बिहारच्या जातीय राजकारणाचा पोत किंवा पॅटर्न ज्याला आपण म्हणू तो बदलला आहे असं म्हणणं थोडंसं धाडसाचं ठरेल, कारण ही एकमेव निवडणूक आहे. कदाचित ही त्याला अपवाद असू शकते आणि अपवादावरून आपण नियम तयार करू शकत नाही. बिहारमध्ये कास्ट पॉलिटिक्स हे नेहमी प्रभावी राहिलेलं आहे आणि कदाचित ते या पुढच्या काळातही राहू शकतं. ते तुटतं की नाही हे काही निवडणुका जाव्या लागतील आणि मग त्यानंतर आपल्या लक्षात येईल की खरोखरच बिहारमध्ये जातीय राजकारणाचा पगडा हा संपुष्टात आला आहे का, हे कळण्यासाठी काही निवडणुका जायला लागतील.
पण मला असं वाटतं की हा अपवाद आहे. आत्ता तरी आपण याला अपवाद म्हणू, कारण त्याच्यावरून आपल्याला लगेच स्टेटमेंट करता येणार नाही. पण बऱ्यापैकी गोष्टी आहेत अशा की त्याच्यामध्ये तुम्ही एक जाती किंवा एक जिन्सी समाजाचं जर वर्चस्व इतरांवर लादू इच्छित असाल तर त्याला विरोध करणारे समूह जे आहे तर ते प्रखरतेने पुढे येतात. हे या कास्ट पॉलिटिक्समधनं आपल्याला दिसून आलं. जसं उदाहरणार्थ एकशे बेचाळीस एकशे त्रेचाळीस जागा लढणारा आर जे डी, त्यातले बावन्न उमेदवार हे एका जाती समूहाचे म्हणजे यादव समूहातून देते, जेव्हा की ओबीसीमध्ये तिथे छत्तीस टक्के हा मायक्रो ओबीसी समाज आहे आणि त्यांचं प्रतिनिधित्व जे आहे ते ते पुरेशा प्रमाणामध्ये आलं नाही. यादव बारा टक्के आहेत, तेरा टक्के आहेत आणि अशा वेळेला त्यांना मिळत असलेलं प्रतिनिधित्व हे अठ्ठावन्न टक्क्यांच्या घरात आहे निवडणुकीमध्ये. तर स्वाभाविक आहे की अन्य ज्या छत्तीस टक्के जाती समूह जो मायक्रो ओबीसी आहे की ज्याचा स्वतःचा टक्का अर्धा टक्का, एक टक्का, पाऊण टक्का किंवा स अगदी पॉईंट पंचवीस टक्के अशा जाती समूह पण आहेत. पण यावेळा ते गोलबंद झाले. यादवेतर जे ओबीसी आहे तर ते एन डी ए अलायन्सच्या बाजूने गोलबंद झाले, हे अगदी स्पष्ट निकालामध्ये दिसून येतं. कारण एन डी ए अलायन्सचे जे घटक पक्ष आहे म्हणजे भाजप असेल, जे डी यू असेल, हम असेल, आर एल पी असेल किंवा कुशवाहांचा पक्ष असेल, तर त्यांनी देत असताना एका पर्टिक्युलर जाती समूहाला प्राधान्य न देता त्यांनी सगळ्या जाती समूहाला म्हणजे अप्पर कास्ट आले, कुर्मी आले, कोयरी आले, ठाकूर आहे, ब्राह्मिन्स आहेत, त्याच्यानंतर मल्लाहा आहे, केवट आहे, निषाद आहे, पासी आहे, कोरी आहे, निषाद, मुसहर, ह्या सगळ्या जाती समूहांना जे आहे ते ते सामावून घेण्याचं काम एन डी ए अलायन्समध्ये केलं गेलं आणि त्यांना योग्य प्रमाणबद्ध प्रतिनिधित्व जे आहे ते ते दिलं गेलं. आणि या बाकीच्या जाती बरोबर गोलबंद झाल्या आणि त्यातून त्याच्यामुळे आपल्याला असं दिसतं की आत्ता जे ते दोनशेचा आकडा पार करू शकले त्याचं मेजर कारण हे आहे की त्याने जाती समूहाचं व्यवस्थित व्यवस्थापन करण्यामध्ये एन डी ए अलायन्सला यश आलं. वेअर ॲज इंडी अलायन्स जे आहे तर त्यांना तसं न करता त्यांनी एका जाती समूहाला झुकतं माप दिलं. भाजपनं जो नरेटिव्ह सेट केला होता जंगल राजचा किंवा कास्ट पॉलिटिक्समध्ये यादवांचं अप्पर हँड होणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते या निवडणुकीमध्ये काम मोठ्या प्रमाणावर त्यांनी काम केलं आणि त्याच्यामुळे आत्ता आपण हे म्हणू शकत नाही की कास्ट पॉलिटिक्स चाललं नाही. तर कास्ट पॉलिटिक्स निश्चित चाललं, पण त्याचा रिव्हर्स जो पोलरायझेशन आपण म्हणतो तशा पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे असं आत्ता दिसतं.
सर, तुम्हाला काय वाटते की मेन फॅक्टर या बिहार निवडणुकामध्ये काय ठरला एनडीए अलायन्ससाठी?
त्याच्यामध्ये एम वाय हे समीकरण जे आहे तर ते जास्त महत्त्वाचं ठरलं. एम वाय म्हणजे मुस्लिम यादव असं नाही, मुस्लिम यादव हे आर जे डीसाठी काम करत होतं, पण एम वाय म्हणजे महिला आणि युवा, ह्या ज्या दोन गोष्टी आहेत या इंडिया एन डी अलायन्सच्या बाजूने म्हणजे एन डी एच्या बाजूने काम करत होत्या. तरुणांसाठी जे जे आहे तर ते तरुणांसाठी त्यांनी रोजगाराची हमी देऊ असं म्हटलं. अर्थात गेली पंचवीस वर्ष सत्तेवर तेच आहे. प्रत्यक्षात बिहारमध्ये पलायन आहे, बिहारमध्ये कुठलाही मोठा रोजगार नाही, बिहारमध्ये आत्ता हाताला काम द्यावं असा कुठलाही मोठा उद्योग समूह किंवा कंपनी किंवा फॅक्टरीज या नाही आहेत. बिहारमध्ये सरकारी नोकऱ्या ज्या आहेत तर त्या ठराविक प्रमाणामध्ये येत आहेत आणि त्या ठराविकच लोकांपर्यंत पोचत आहेत, इतरांपर्यंत त्याचा फार फायदा पोचत नाही आहे. ही सत्य परिस्थिती आहे. परंतु असं असूनही पलायन रोखण्याची कुठलीही योजना आत्ता एन डी ए सरकारकडे नाही आहे किंवा त्याने तसं जाहीरही केलेलं नाही आहे. वादे बरेच केले किंवा आश्वासनं दिली पण ती प्रत्यक्षात दिसत नाही. पण असं असतानाही जे नरेटिव्ह काम करत होतं की जंगल राज आएगा, जंगल राज नको, म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ, या न्यायाने मग त्यांनी एन डी ए अलायन्सला घेतलं. आणि दुसरं असं की महिला ज्या आहेत की ज्यांच्या वाट्याला तिथं बिहारमधला जो पर कॅपिटा इन्कम जर तुम्ही बघितलं, सरासरी उत्पन्न, तर ते फार कमी आहे. आणि अशा वेळी जर महिलेच्या खात्यामध्ये थेट दहा हजार रुपये येत असतील तर असं आपण गृहीत धरू की तिच्या नवऱ्याने तिच्याकडून ते हिसकावून घेतले किंवा तिला ते तिच्या तिला मिळू दिले नाही. असं जरी झालं तरी त्यातला एक थोडाफार का होईना वाटा दोन चार हजार पाच हजार तिच्याकडे राहिले असतील आणि तिला तिच्या मनाप्रमाणे ते खर्च करता आले असतील. जसं तिला काही महत्त्वाची एखादी छोटी वस्तू घ्यायची असेल तर तिला त्या पैशातमध्ये ती घेता आली. आत्ता पाच आणि दहा हजार रुपये ही रक्कम आपण आता महाराष्ट्रात राहतो आणि थोडं संपन्न आपण आयुष्य जगतो, वैचारिक आयुष्य आहे किंवा सगळ्या गोष्टी आपल्याकडे प्रबोधनाच्या परंपरा आहेत, तशा बिहारमध्ये नाही आहेत. त्यामुळे आपल्याला याचं महत्त्व फारसं वाटणार नाही. पण बिहारमध्ये जर तुम्ही चारशे रुपये मानधन ज्या महिलांना मिळत होतं, वृद्ध महिलांना, आपल्याकडे संजय गांधी निराधार योजनेमध्ये आपण पहिले पाचशे रुपये देत होतो, आता ती रक्कम वाढवली, तिथे चारशे रुपये मिळत होते, त्याची रक्कम अकराशे रुपये केली. तर हा जो एक मोठा महत्त्वाचा फॅक्टर आहे महिलांसाठीचा की एम आणि वाय म्हणजे युवक आणि महिला, हा फॅक्टर एन डी एच्या विजयामध्ये सगळ्यात महत्त्वाचा राहिला. जसं की मी मगा सांगितलं की महिलांचं मतदान हे पुरुषांच्या अपेक्षाकृत जास्त टक्क्यांनी झालेलं आहे आणि हा वाढीव टक्का हा एन डी एच्या खात्यात गेला, त्यामुळे एन डी एला एवढ्या मोठ्या प्रमाणावरती मेजॉरिटी जी आहे, थंबिंग मेजॉरिटी ज्याला आपण म्हणतो, ती मिळाली असं माझं मत आहे.
सर, मतांच्या टक्केवारीनुसार जे आर जे डी होते ते पहिल्या क्रमांकावर होते, तरी सुद्धा तिसऱ्या क्रमांकाचे उमेदवार निवडून आले आहेत, तर याकडे तुम्ही कसे बघता?
बरोबर. मग असं आहे की आता याच्यामध्ये असं असतं की तुम्हाला जेव्हा मतांची टक्केवारी जास्त असते किंवा जास्त मिळते तर तेव्हा स्वाभाविक आहे की तुम्ही जागा जास्त लढवलेल्या असतात. त्याच्यामुळे तरी त्यांना पहिल्या क्रमांकाची टक्केवारीची मतं मिळाली असली तरी त्यांनी जागासुद्धा जास्त लढवलेल्या आहेत. भाजपला दुसऱ्या क्रमांकाच्या टक्केवारीची मतं मिळाली तर त्यांनी जागा त्यांच्यापेक्षा कमी लढवलेल्या आहेत. भाजपनं एकशे एक जागांवरती उमेदवार दिले होते, अन्य दोनशे त्रेचाळीसपैकी अन्य ठिकाणी त्यांचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात नव्हता. दुसरं, जे डी यूनी एकशे एकच जागा लढवल्या होत्या, इतरत्र त्यांच्या सिम्बलवरती, बाण चिन्हावरती उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात नव्हता. त्यात उलट आर जे डी जे आहे त्यांना एकशे त्रेचाळीस मतदारसंघामध्ये त्यांचे उमेदवार जे आहेत ते त्यांच्या निवडणूक चिन्हावरती निवडणूक लढवत होते. तर स्वाभाविक आहे की तुम्ही जर का जास्त जागा लढत असाल तर भलेही तुम्ही तिथे पराभूत व्हाल, पण तुम्हाला पर्सेंटेज ऑफ वोट जे आहे तर ते तुमच्या काउंट खात्यामध्ये होतंच. जर हे दोन पक्ष, महत्त्वाचे दोन पक्ष हे जर कमी जागांवर लढत असतील तर स्वाभाविक आहे की इतर मतदारसंघात त्यांना मतच मिळालेलं नाही, शून्य निरंक मत मिळालेलं आहे. त्यामुळे हा जो एक नरेटिव्ह मांडण्याचा प्रयत्न करतायत की बाबा यांना वोट पर्सेंटेज जास्त मिळाले पण जागा कमी मिळाल्या, असं आहे तसं आहे, पण ते असं आहे की तुम्ही किती जागा लढता याच्यावरती तुमच्या पर्सेंटेज ऑफ वोट ठरतं. भाजप जर शंभर जागा लढत असेल तर त्याला स्वाभाविक आहे की अन्य मतदारसंघात त्यांना निरंक म्हणजे शून्य मत आहे, त्याला मिळणाऱ्या टक्केवारी जी आहे मतांची ती तुम्हाला जिथे लढतात त्याच मतदारसंघातून येईल, अन्यत्र ती येणार नाही. आर जे डी जास्त जागा लढत होती, त्यामुळे स्वाभाविक आहे की प्रत्येक ठिकाणी त्यांचा जो प्रेझेन्स होता तर तिथे ते भलेही पराभूत जरी झाले असले तरी त्यांना मिळणारी मतं ही त्यांच्या टक्केवारीमध्ये आपोआप काउंट होतातच. तर त्यामुळे टक्केवारी जास्त मिळाली, जागा कमी मिळाल्या या गोष्टींना फारसं महत्त्व नाही आहे. तुम्ही किती जागा लढता यावरती तुमची टक्केवारी जी आहे तर ती अर्थात ठरत असते.
सर, मैथिली ठाकूर हे संगीतकार जी आहे, सिंगर आहे, तर ती अलीनगर या कॉन्स्टिट्युएन्सीवरून उभी झाली होती आणि ती जिंकून आली.
बरोबर
तर ती बिहारची यंगेस्ट एम एल ए अशी निवडून आली आहे.
बरोबर.
तर याकडे तुम्ही म्हणजे as a youngest M L A म्हणून कसं?
असं आहे की बिहारमध्ये आत्तापर्यंतचं जे राजकारण आहे तर बिहारच्या सरासरी आमदारांचं जर सरासरी वय काढलं तर ते साधारण पन्नास पंचावन्नच्या घरात आहे आणि ती यंगेस्ट आमदार म्हणून निवडून आली म्हणून तिथल्या तरुणांना, तरुणाईमध्ये किंवा तरुणांसाठी असलेल्या याच्यामध्ये फार बदल होईल असं लगेच भाबडा आशावाद मी धरत नाही. पण एक चांगलं चिन्ह आहे की लोकांनी तिच्या विरोधात असलेल्या विनोद मिश्रा जे मोठे सिनियर लीडर होते त्यांचा पराभव करून ती निवडून आलेली आहे. तर लोकांना असं अपेक्षित आहे की कदाचित राजकारणामध्ये चांगले लोक यावेत. मैथिली ठाकूरच्या बाबतीत बोलायचं झालं तर ती उत्तम गायिका आहे, उत्तम संगीतकार आहे आणि बिहारची जी मैथिली आणि भोजपुरी आणि हिंदी खास करून ज्याला म्हणतो आपण की पारंपरिक लोकसंगीत आणि भजन संध्या ही तिनं बिहारची ओळख म्हणून संपूर्ण देशभरामध्ये आणि त्याच्याही पलीकडे स्प्रेड केलेली आहे. त्यामुळे तिच्या नावाला एक ग्लॅमर जे आहे तर ते होतं आणि त्याचा एक फायदा ग्लॅमरचा तिला मिळून ती निवडून आली. आता ती काम काय करेल काय नाही करणार वगैरे हा याचं उत्तर तर येणारा काळ देईल, परंतु तिथल्या लोकांनी निवडत असताना बिहारचे गौरव या एका कॅटेगरीमध्ये तिला कन्सिडर केलं की बाबा तिने बिहारची मैथिली असेल किंवा बै बिहारची भोजपुरी भाषा असेल किंवा जे भजन पारंपरिक लोकगीतं आणि भजनं बिहारमध्ये गायली जातात तर ती तिनं गाऊन त्यातून तिनं स्वतःची ओळख निर्माण केली. तिनं कुठली बॉलिवूडची गाणी किंवा उडत्या चालीची गाणी किंवा जी सध्या ट्रेंडमध्ये गाणी आहेत ते तिनं एकही गाणं गायलेलं नाही तिच्या आयुष्यामध्ये. तर तिनं पारंपरिक लोकसंगीताचा बाज जपला आणि त्याच्यामुळे तिच्याबद्दल एक असं बोलल्या जात होतं अलीनगरमध्ये की ती बिहारचा गौरव आहे, प्राईड ऑफ बिहार, अशा पद्धतीनं तिला भाजपानं तिथं प्रेझेंट केलं होतं. आणि ते लोकांना तो मुद्दा पटला की she is the pride of Bihar, बिहारचा गौरव आहे आणि त्यामुळे तिला मोठ्या प्रमाणावरती तिथं मतदान झालं आणि ती निवडून आली. एक चांगला संकेत म्हणून आपण याच्याकडे बघू की बिहारमधून आता चांगल्या पद्धतीची लोकं जी आहेत तर ते राजकारणात येतील आणि ते निवडूनही आले पाहिजे, अशा पद्धतीचं बिहारी लोकांनी यावेळा स्टँड घेतला आहे. हा कितपत टिकतो हे पुढच्या निवडणुकांमध्ये आपल्याला कळेल. आत्ता लगेच त्याच्यावरती भाष्य थोडंसं अर्ली म्हणजे लवकर होईल असं कर मला असं वाटतं.
सर, तुम्हाला काय वाटते की बिहार निवडणुकीचा जो परिणाम आहे तो इतर राज्याच्या निवडणुकांवर काय असर करू शकतो?
बघा, असं आहे की बिहार हा अप्रवासी मतदार जे आहेत ते बहुतेक देशातल्या सगळ्या राज्यांमध्ये आहेत. याही वेळेला जे आहे ते असं लक्षात आलं की अप्रवासी मतदारांची संख्या या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती होती. मी याच्याकडे इतर राज्यातल्या निवडणुकांबद्दल जर तुम्ही विचार केला तर बंगालमध्ये निवडणुका पुढच्या वर्षी आहेत, आसाममध्ये आहे आणि तामिळनाडूमध्ये आहे, या तीन राज्यांमध्ये निवडणुका आहेत. पण मला सगळ्यात महत्त्वाचा त्याचा जो दिसतो तो मुंबई महापालिकेकडे या परिप्रेक्ष्यात मी बघतो की मोठ्या प्रमाणावर बिहारचा मतदार जो आहे तो मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये वास्तव्याला आहे आणि त्याचा एक निश्चित परिणाम जो आहे तर तो मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत होणार. आणि जो बिहारी मतदाता जर तिथे गावाकडे अप्रवासी मतदार म्हणून त्यांनी तिथे मतदान केलं असेल किंवा त्याच्या कुटुंबियांपैकी तिथे कोणी एन डी एला मतदान केलं असेल तर त्याचं रिफ्लेक्शन हे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत किंवा अन्य निवडणुकांमध्ये जे आहे ते नक्की दिसणार. आणि तो वोटिंग पॅटर्न जो बिहारमध्ये होता तोच मला असं वाटतं की इथल्या महापालिकांच्या आणि जिल्हा परिषदांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात दिसणार. आपण संभाजीनगरचा विचार केला तर संभाजीनगरमध्ये साधारणपणे एक लाख अप्रवासी मतदार आहेत, त्यातले बिहारमधले साधारण पन्नास टक्के मतदार असतील. उर्वरित जे आहे तर ते उत्तर प्रदेश आणि छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान अशा भागातून आलेले आहेत. म्हणजे हा एक फार मोठा मतदारसंख्या आहे आणि हा निर्णायक आहे हे लक्षात ठेवा. मुंबई महापालिकेमध्येही बिहारी मतदार किंवा उत्तर भारतीय मतदार, अप्रवासी मतदार आपण काही म्हणू शकतो, हा निर्णायक टक्केवारीत आहे. तर इथले निर्णय बदलण्याचं सामर्थ्य, क्षमता ही त्यांच्या मतांमध्ये आहे, हे नाकारून चालणार नाही. त्यामुळे त्याचा एक काही परिणाम निश्चितपणे हा या निवडणुकीवर होईल असं आत्ता मला वाटतं.
सर, जनस्वराज आणि प्रशांत किशोर यांच्याबद्दल तुम्ही काय वक्तव्य?
बघा, असं आहे की प्रशांत किशोर हे इतरांना निवडणूक लढवून त्यांना विजयी करू शकतात, पण असं असतं की इतरांना निवडणूक लढवणं आणि त्यांना विजयी करणं हा एक वेगळा भाग आहे आणि स्वतः निवडणुकीच्या आखाड्यात राहून निवडणुका जिंकणं हा एक निश्चित वेगळा भाग आहे. प्रशांत किशोर यांच्या बाबतीमध्ये त्यांनी गेली चार वर्ष पाच वर्षापासून ते बिहारात पक्षबांधणी करत होते, त्यांना प्रतिसाद चांगला होता, पण बिहारचं जे कास्ट पॉलिटिक्स आहे ते भेदण्यामध्ये प्रशांत किशोर असेल किंवा अन्य कुणीही असतील त्यांना लगेच यश येईल असं वाटत नाही. मला असं वाटतं की त्याला बिहारमध्ये सातत्यानं काम करावं लागणार आहे, तेव्हा तुम्ही या बियॉन्ड कॉस्ट कास्ट पॉलिटिक्स जाऊन तिथल्या मतदारांना कन्व्हिन्स करू शकाल. आत्ता अशी परिस्थिती आहे की प्रशांत किशोर यांच्याकडे विनिंग कॅपॅसिटी म्हणजे निवडून येण्याची क्षमता हा जो निकष आहे तशा पद्धतीचे उमेदवार नव्हते. दुसरं, त्यातले अनेक उमेदवार ज्यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी थेट भाजपाला पाठिंबा देऊन मोकळे झाले, तर त्याचा एक विपरीत परिणाम झाला. आणि त्याच्यात मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाची ही भूमिका जी प्रशांत किशोर यांनी घेतली की मी निवडणूक लढवणार नाही, तर ती थोडीशी पक्षाला मारक ठरली. म्हणजे प्रशांत किशोरच जर मैदानात लढत नाही आहे आणि मैदान सोडून जात आहेत तर मग जनसुराजच्या लोकांना निवडून देऊन काय उपयोग, अशा पद्धतीचा जो एक रुमर्स आहेत त्या बिहारमध्ये चर्चेला होत्या. तर त्याच्यामुळेही कदाचित प्रशांत किशोर यांना यश मिळालं नाही. त्यांनी सांगताना सांगितलं की लालू आपला सॉरी नितीश कुमारांच्या पक्षाला पंचवीसपेक्षा जास्त जागा मिळणार नाहीत, हे होणार नाही. पण राजकारणामध्ये असे प्रेडिक्शन हे तुम्ही जेव्हा पलीकडे असता, राजकारणात स्वतः नसता, तर तुम्ही तटस्थपणे बघू शकता या गोष्टी. पण तुम्ही जेव्हा स्वतः राजकारणात येता आणि त्याचा भाग होता तेव्हा तुम्ही तुम्हाला काय अनुकूल आहे या पद्धतीने राजकारण बघायला सुरुवात करता. मला वाटतं प्रशांत किशोरांच्या बाबतीत ती चूक झाली. त्यांनी त्यांना अनुकूलते काय आहे हे बघायला सुरुवात केली. तटस्थता जी असते, जी ते पूर्वी निवडणुकांचे सर्वेक्षण करत होते त्यावेळेला ते तटस्थ वृत्तीने या सगळ्या गोष्टी बघत होते, तर ती राहिली नाही, त्याच्यामुळे त्यांचा अंदाज चुकले. मीन व्हाईल महिलांना जे पैसे थेट लाभार्थी म्हणून खात्यात आले किंवा निराधार स्त्री आणि वृद्ध स्त्री पुरुषांना जे पैसे चारशे होते तर ते डायरेक्ट अकराशे रुपये झाले. ह्या ज्या गोष्टी आहेत मला असं वाटतं की हे समजून घेण्यामध्ये प्रशांत किशोर थोडंसं कमी पडले असं आत्ता म्हणता येईल. त्याच्यामुळे या सगळ्याचा एकत्रित परिणाम असा झाला की एकतर निवडून येण्याची क्षमता असलेले उमेदवार, दुसरं बिहारचं कास्ट पॉलिटिक्स हे त्यांना कळतं, मी ते त्यांना कळालं नाही असं अजिबात म्हणणार नाही, पण त्यांनी असा विचार केला असावा की या कास्ट पॉलिटिक्सच्या बियॉन्ड पलीकडे जाण्याचा प्रयत्न करून आपण उमेदवार देऊ.
आणि लोकांना कन्व्हिन्स करू. पण मला असं वाटतं की ते थोडंसं धाडसी ठरलं आणि त्याच्यामुळे त्यांना ते अडचण आली आणि त्यामुळे एकही उमेदवार जो आहे जनसुराज्य पक्षाचा तो विजयी होऊ शकला नाही. सगळ्यात महत्त्वाचं की सेनापती मैदानात नव्हता, त्याच्यामुळे सैन्यही हे त्या तितक्या त्वेषाने तडफेने लढलं नाही, हे जनसुराज्यच्या बाबतीत आपल्याला म्हणता येईल. या निवडणुकीमध्ये बिहारच्या राजकारणात पाच I P S उमेदवार होते की जे आपलं नशीब आजमावत होते आणि त्यापैकी एक महाराष्ट्राचे म्हणजे फार मोठे I P S अधिकारी असलेले किंवा ज्यांचं नाव बिहारमध्ये मोठ्या प्रमाणावर सिंघम असं घेतलं जात होतं, असे आपले माजी मंत्री असलेले विजयकुमार शिवतारे यांचे जावई श्री शिवदीप लांडे हे बिहारमधून निवडणूक लढवायला लढवत होते, परंतु त्यांचा पराभव झाला. पाच I P S अधिकारी जे निवडणूक लढवत होते तर त्याच्यामध्ये फक्त एक जे आहे मिश्रा नावाचे अधिकारी ते भाजपकडून निवडणूक लढवत होते, त्यांनाच फक्त तिथे यश मिळालं. आणि शिवदीप लांडे जे आहे हे कुठल्याही पक्षाकडून जर त्यांनी ठरवलं असतं, अगदी म्हणजे त्यांनी जे डी यूकडून ठरवलं असतं किंवा आर जे डी किंवा भाजप किंवा हम किंवा कुठल्याही पक्षाकडून, राजकीय पक्षाकडून जर त्यांनी निवडणूक लढवायचं ठरवलं असतं तर मला असं वाटतं की त्यांना तिथे यश नक्की मिळालं असतं. पण ते अपक्ष निवडणूक लढवत होते, त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा अपक्ष निवडणूक लढवता तर तेव्हा थोडंसं अडचणीचं असं पडतं की तुमच्याकडे साधन संपत्ती जी असते ते तिचा अभाव असतो, कार्यकर्ते या सगळ्या गोष्टी ज्या असतात तर त्याचा अभाव असतो. आणि तिथं असं असतं की पक्ष जेव्हा उमेदवारी देतो तेव्हा पक्षाचे कार्यकर्ते असतात, पक्षाची आयडिओलॉजी तुमच्यासोबत असते, पक्षाला मानणारा एक पर्टिक्युलर वोटर क्लास असतो की जो तुमच्या मागे असतो किंवा त्याचा जरी तो तुम्हाला वैयक्तिक ओळखत नसला तरी त्याच्या आयडिओलॉजीमुळे तो तुम्हाला वोटिंग करतो. शिवदीप लांडेंच्या बाबतीत असं झालं की ते अपक्ष उभे राहिले, तर त्याच्यामुळे जरी वैयक्तिक लोकप्रियता त्यांच्या स सर्व्हिसच्या काळामध्ये त्यांना आली असली तरी आत्ता ती कॅश करण्यामध्ये त्यांना थोडंसं अपयश आलं. पण मला असं वाटतं की शिवदीप लांडेंनी हा निर्णय एक जाहीर केला की ते बिहार सोडून जाणार नाहीत आणि ते बिहारमध्येच स्थायिक होऊन पुढचं करिअर जे आहे ते बिहारमध्ये करणार आहे. आणि तसं जर असेल खरोखर तर मला असं वाटतं की निश्चितपणे बिहारच्या राजकारणामध्ये काहीतरी बदल घडवणारी जी काही धडपडणारी माणसं आहेत तर त्याच्यामध्ये शिवदीप लांडेंचंही नाव आपण घेऊ शकू. लगेच बदल होईल असं नाही, पण त्या दिशेने एक पाऊल निश्चित पडेल असं मला या शिवदीप लांडे यांच्या उमेदवारीवरून वाटतं.
तर सर, आपण हे सगळं तर जाणूनच घेतलं बिहार इलेक्शनबद्दल, पण जे मेन चेहरा असतो मुख्यमंत्रींचा तर ते कोणाला म्हणजे मिळू शकते किंवा कोण असेल असं तुम्हाला वाटतं?
बघा, असं आहे की अमित शहांनी मुंगेरमध्ये केलेल्या भाषणामध्ये असेल किंवा त्यांनी अरारियामध्ये केलेल्या भाषणामध्ये असेल, त्यांनी स्पष्ट आणि निसंदिग्ध शब्दात सांगितलं की ही निवडणूक आम्ही Nitish Kumar यांच्या नेतृत्वाखाली लढतो आहोत आणि आमचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा Nitish Kumar आहे.
काल विनोद तावडेंशी जेव्हा पत्रकार बोलत होते तेव्हा त्यांचे थोडेसे सूर बदलल्यासारखे होते की पाच पक्ष आहोत, एकत्र येऊ, संसदीय दल निवडेल आणि मी थोडीच ठरवणार आहे वगैरे अशा पद्धतीचं. पण याच्यामध्ये क्लिअर मेसेज आहे, दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. भाजपचं आत्ताचं केंद्रातलं जे सरकार आहे ते दोन पक्षांच्या मेजर टेकूवरती उभं आहे. एक आहे त्यातला जे डी यू आणि दुसरं आहे नितीश बाबू, चंद्राबाबू नायडू. म्हणजे नितीश आणि चंद्राबाबू या दोघांच्या पाठिंब्यावर हे सरकार टिकून आहे. तर जे डी यूची मागणी हीच होती की नितीश कुमार हेच मुख्यमंत्री असावेत आणि मला असं वाटतं की त्या बैठकीमध्ये आणि या सभांमधनं जाहीरपणे त्यांनी नितीश कुमार हेच मुख्यमंत्री पदाचे चेहरे असतील हे निसंदिग्ध जाहीर केलं. मागे एका सभेमध्ये बोलत असताना अमित शहा म्हणाले होते की सम्राट चौधरींना निवडून द्या, त्यांना मोठी जबाबदारी देऊ. असंच एक विधान त्यांनी नंदकुमार साय जे आहेत छत्तीसगडचे मुख्यमंत्री त्यांच्या एका प्रचारसभेत केलं होतं की नंदकुमार बाबू को चुनकर दीजिए, उनको बडी जिम्मेदारी देंगे, आणि ते मुख्यमंत्री झाले. हेमंत बिस्वा शर्मांच्या बाबतीतही ते आसाममध्ये असंच म्हणाले होते जोरहाटमध्ये की यांना निवडून द्या, मुख्यमंत्री क म्हणजे मोठी जबाबदारी देऊ, तर ते मुख्यमंत्री झाले. तर आता सम्राट चौधरींच्या बाबतीत तसं होईल का? तर मला असं वाटतं की केंद्रातला सरकारचा असलेला पाठिंबा आणि या सगळा हे पॉलिटिक्स हे बघता नितीश कुमार यांना आत्ता हटवणं किंवा त्यांच्या व्यतिरिक्त भाजपचा मुख्यमंत्री करतो असा आग्रह धरणं हे भाजपला आत्ता शक्य नाही आहे, कारण हे तडजोडीचं राजकारण आहे आणि जर तसं केलं नाही तर ते भाजपासाठी अडचणीचं ठरू शकतं. नितीश कुमार यांच्या बाबतीत असं आहे की तसं झालं नाही तर ते परत तिकडे जाऊ शकतात ही भीती आहे. नितीश कुमार यांच्या बाबतीत असं म्हटलं जातं बिहारमध्ये, म्हणजे ते सगळेच म्हणतात, अगदी भाजपचे समर्थक, एन डी ए समर्थकही म्हणतात की नितीश कधी पलटू शकतात, ते पलटू राम आहे, उनके पेट में दात है, असं एकदा लालू प्रसाद यादव म्हणाले होते त्यांच्या बाबतीत. आणि ती एक म्हणच आहे तिकडे की ऐसा कोई सगा नहीं जिसे नितीशने ठगा नहीं, तर त्याच्यामुळे ते कधीही इकडे येऊ शकतात तिकडे जाऊ, आणि ही भाजपला भीती आहे. त्यामुळे मला असं वाटतं की किमान पुढचे एक दोन वर्ष तरी नितीश कुमार मुख्यमंत्री राहतील. आत्ता त्यांची प्रकृती जी आहे तर ती थोडी त्यांना अडचणीची ठरते नितीश कुमारांना, पण हे कारण आत्ता लगेच देईल भाजप असं वाटत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की हा प्रश्न फारसा चर्चेचा नाही आहे बिहारमध्ये. सगळ्यांनी हे कन्सिडर केलं, गृहीत धरलं की नितीश कुमार हेच बिहारचे नवे मुख्यमंत्री असतील आणि त्याच्यामध्ये भाजप फार अडचण आलेलं असं वाटत नाही. आत्ता असं आहे की इतर सहकारी पक्षांची गरज भाजपला नाही आहे, म्हणजे जसं हम असेल किंवा चिराग पासवान असतील, हे असतील, कारण हे दोघं मिळूनच एकशे ऐंशीच्या घरात आहेत. पण भाजप जसं की सगळ्यांना सोबत घेऊन चालणारच आहे, तर त्या दृष्टीने ते सोबत असतीलच, मुख मंत्रिपदही त्या पद्धतीनेच जातील.
त्यांचं ते वाटाघाट्या जे काही असतील तर त्यानंतर होतील, पण नितीश हेच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असतील. आणि मला असं वाटतं की ते याच्यासाठी आवश्यक आहे की सगळ्या समाज घटकांना चालणारा तो चेहरा आहे. म्हणजे अपर कास्टही त्याला अनुकूल आहेत, लोअर कास्टही त्याला अनुकूल आहे, महादलितही त्याला अनुकूल आहे आणि दलित समाज जो आहे तो तोही त्याला अनुकूल आहे. मुस्लिमांनाही त्यांची अडचण नाही आहे. त्याच्यामुळे नितीश कुमार हा सगळ्यांना चालणारा चेहरा म्हणून मला असं वाटतं की तिथे मुख्यमंत्रीपदावर येतील.